हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात? बाहेर मस्त असं वातावरण झालं आहे. पाऊस पडल्यामुळे सगळीकडे हिरवळ पसरली आहे. बघा ना, बाहेर वातावरण कितीही छान असलं, आपली रोजची सुरुवात ही स्वयंपाकानेच होते. तुमचीही अशीच होते का? कमेंटमध्ये नक्की कळवा. इथे मी आज सोयाबीनची भाजी बनवायला घेतली होती. स सगळ्यात आधी पाणी गरम केलं. पाणी गरम केल्यानंतर मी त्यात सोयाबीन टाकून एक गॅस बंद करून पाच मिनटं वाफलवण्यासाठी ठेवलं होतं. परत त्याच्यातलं सगळं पाणी काढून मी छोटे छोटे पीसेस करून घेतले. पीसेसमधले सगळं पाणी मी त्यातलं काढून टाकलं होतं, जेणेकरून त्याच्यामध्ये मसाला मसाला जाऊन मस्त ती भाजी एकदम टेस्टी लागेल. इथे मी जिरे, मोहरी, खोबऱ्याचं वाटण केलं होतं, ते त्यात ॲड केलं. परत कांदा, टोमॅटो, जेवढे घरातले मसाले आहेत ते त्यातच ॲड तेवढेच ॲड केले होते. परत मी त्यात थोडंसं गरम पाणी ॲड केलं होतं. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण आमच्याकडे अशीच आवडते, त्यामुळे मी अशा पद्धतीने बनवली. तुम्ही ग्रेव्हीचीही बनवू शकता. त्यात थोडीशी चव येण्यासाठी किंवा भाजीला घट्टपणा येण्यासाठी मी थोडंसं डाळे असतात ते डाळे वाटून त्याच्यामध्ये ॲड केले होते. मस्त त्याने भाजीला घट्टपणा पण येतो आणि चवीलाही छान लागते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.